लोकांना उपाय सुचत नाहीत की आम्ही आमचा ताण तणाव यापासून आपण मुक्त कसं व्हायचं. पण असे हे मठ आहेत, मंदिरं आहेत, गुरुपीठ आहेत, इथे येऊन हा जर गजर रिपोस्ट केला किंवा अभंग रिपोस्ट केला तर खरं सांगतो, सायंटिफिकली प्रूव्हन आपल्या डोक्यावरचे सगळी तणाव, टेन्शन नष्ट करण्याची ताकद संतांच्या गजरामध्ये आणि अभंगामध्ये आहे. आणि आज दत्त महाराजांच्या या उत्सवात छोटी छोटी पाच सात वर्षांच्या मुलांपासून सत्तर ऐंशी वर्षापर्यंतच्या म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत सगळ्या पिढ्या ज्या आहेत त्या दिंडी घालतायत. अजून सुखी होणं म्हणजे काय असतं, अजून आनंद मिळवायचा म्हणजे काय असतं, हे पैसे देऊन सुद्धा मिळणार नाही असा हा आनंद आहे. त्यामुळे तुम्हाला खरोखरच आशीर्वाद, तुमच्या कुटुंबियांना खूप खूप आशीर्वाद, कारण अशा या गुरूंच्या स्थानावरती येऊन तुम्ही आजच नव्हे यापूर्वीच्या सगळ्या पिढ्या आणि आता या पुढच्या सगळ्या पिढ्या ज्या आहेत ते तुम्ही इथे आपली भक्ती श्रद्धा समर्पित करतात. ज्याच्याकडे जी कला आहे, ज्याकडे जी विद्या आहे, त्या पद्धतीने इथे आपण सगळेजण रममाण झालेले आहात. खरोखरच आनंदाचे डोही आनंद तरंग असा हा सुख सोहळा आम्हा तुम्हा सर्वांच्या भाग्यात लिहिलेला आहे. कोणी मुंबईहून आलेले आहेत या सोहळ्यासाठी, कोणी नाशिकहून आलेले आहेत, कोणी सिंगापूरहून आलेले आहेत, कोणी दुबईहून आलेले आहेत. वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या प्रदेशातून, वेगवेगळ्या देशांतून या उत्सवासाठी कर्नाटकहून, महाराष्ट्रातून, सर्वत्र जिथे जिथे दत्तभक्त आहेत ते सगळे दत्त महाराजांच्या सेवेसाठी आलेले आहेत. आणि म्हणूनच हे सगळं चित्र पाहून असं म्हणावं लागतं, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव.